अजित पवार गटाकडून आज आपण नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज भरलेला आहे, त्याबद्दल आपण काय सांगणार?
काही नाही, मला दौंडच्या जनतेने ही संधी दिलेली आहे. मी नक्कीच अ, मला दौंडकरांची सेवा करण्याचा एक चान्स मिळाला आहे. मी ती नक्कीच चांगल्या रीते अ, पार पाडेल.
नेमके आपले मुद्दे काय असणार आहे दौंड शहराच्या विकासा कामासाठी? नेमके आपले मुद्दे काय असणार?
मी लहानपणापासून बघत आले, असा काही फारसा फरक झालेला नाही. मग चांगले रस्ते, पाणी, अ, लहान मुलांसाठी गार्डन्स किंवा अ, जे लेडीज असतात त्यांना बसण्यासाठी जागा, असे वेगवेगळे उपक्रम आम्ही घेऊन येऊ.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून आज सव्वीस उमेदवाराचा अर्ज भरलेला भरण्यात आलेला आहे. त्याबरोबर नगराध्यक्ष प- पदाचा एक युवक चेहरा देण्यात आलेला आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
अतिशय चांगल्या पद्धतीनं हे आमच्या सव्वीस लोक नगरसेवक पदासाठी जे उभे आहेत आणि नगराध्यक्ष म्हणून अतिशय तरुण, यंग असे आणि सुशिक्षित आहेत. त्यामुळं आम्हाला आमचा एकच ध्येय आहे, या दौंड शहराचा विकास झाला पाहिजे. दौंड शहरामध्ये लोकांचे अनेक प्रश्न आहेत. तर गेले अनेक वर्ष ज्यांच्या ताब्यात आणि ज्यांच्या हातामध्ये ही नगरपालिका आहे, कुठलाही विकास करण्यात आलेला नाहीये आणि तो विकास आम्हाला आमच्या या नगर नवीन नगराध्यक्षाच्या नेतृत्वाखाली तो आम्ही करणार आहोत. त्याच्यात कुठं आम्ही कमी पडणार नाही आणि आम्ही जेवढा वेळ द्यायचा आहे तेवढा शहरासाठी वेळ देऊन, सगळे प्रश्न समजून घेऊन, लोकांचे जे प्रश्न आहेत ते सडेतोड सोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. पक्षाचा अजेंडा काही नाही, शहराचा विकास झाला पाहिजे सर्वांगीण, कुठलाही विकास खंडित राहिला नाही पाहिजे, हा पक्षाचा अजेंडा आहे.
त्याचे आप उमेदवारी अर्ज भरलेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
कुमारी दुर्गादेवी इंद्रजीत जगदाळे यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांनी नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिलेली आहे. त्याचबरोबर आमचे बाकी सगळे सव्वीस उमेदवार, काही महिला आहेत, काही अनुभवी चेहरे आहेत, काही युवा आहेत. पण अजितदादा ते नेहमी भाषणात बोलतात की इथून पुढे युवकांना संधी देऊ. त्याच पद्धतीनं आज आमच्या युवतीला संधी दिलेली आहे आणि ते संधीचं सोनं केल्याशिवाय ती राहणार नाही, अशी आमची भूमिका आहे.
खूप दिवसापासून म्हणजे एक प्रतीक्षा होती, एक सुशिक्षित आणि एक चांगल्या घराची, म्हणजे भोसले घराण्याची एक मुलगी किंवा सून नगराध्यक्ष रूपामध्ये या शहराला आम्हाला हवं होतं. आणि वैष्णवी जगदाळे, दुर्गा, सॉरी, दुर्गा जगदाळे हे मला वाटतं योग्य उमेदवार आहे आणि त्यांना आम्ही मागून, म्हणजे त्यांच्या मागं लागलोय की तुम्ही उमेदवारी भरा, हे आमच्या सगळ्या शहरवासींचं मत होता तर त्यांनी फॉर्म भरावा. म्हणून शहरासाठी एकत्र येऊन शहराच्या विकासावर आणि शैक्षणिक संकुल मोठा व्हावा यांच्या हाताने, एवढीच दोन चार विषयाची आमची मागणी असेल, त्यांनी ते करावं आणि ते करतील ही मला आशा आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा घड्याळाचा गट आहे, म्हणजे अजितदादांचा गट आहे आणि मी पवार साहेबांच्या गटामध्ये आहे, राष्ट्रवादीची शेवटी. आणि तरी मी माझा व्यक्तिगत शहरासाठी माझ्या वरिष्ठांना कळून खुलेआम पाठिंबा दिलाय त्यांना आणि मी हे बघेल की मत कसे त्यांच्या माझा पाठिंबाचा कसं त्यांना लाभ होईल आणि त्याचं रूपांतर मतामध्ये कसे बदलेल हे मी व्यक्तिगत पाहणार आहे.
कारण की दौंड शहरचा विकास, दौंड शहर हे विकासापासून वंचित आहे असं नागरिकांचं मत आहे.
वंचित आहे, नुसतं वंचित हा वर्ड सफिशियंट नाहीये साहेब. हा शहर संपलेला आहे खरं तर आणि एकाच्या हातामुळं, एका हाती सत्ता असल्यामुळं हा शहराचा आतापर्यंत झालेला वाटोळा ते आता मला भरून काढायचा आहे. या चार पाच वर्षामध्ये आम्ही जरूर करू इन्शाअल्लाह.